नमस्कार. स्कॅम स्कॅम स्कॅम, काय आहे हा स्कॅम? तुमच्या बाबतीत झालाय हा scam?
Oh shit! No!
It is possible, it is possible.
नहीं, ऐसा नहीं हो सकता। कह दो कि ये झूठ है।
हो, कदाचित झालाही असेल, पण तुम्हाला हे माहिती नाही. मग हा स्कॅम आहे तरी नक्की काय? होय, हे स्कॅम आहे फेक डॉक्युमेंट बनवण्याचं, सरकारी दाखले बनवण्याचं. मग तुमचा उत्पन्नाचा दाखला असो, नॉन क्रिमिनल असो, डोमासाईल असो, जातीचा दाखला असो, असे कित्येक तरी डॉक्युमेंट तुम्हाला हे काढण्यासाठी कधी आठवतं? जेव्हा लास्ट डेट येते. मग मला हे डॉक्युमेंट अर्जंट पाहिजे. मग अर्जंट पाहिजे तर आपण एखादा व्यक्ती बघतो, अरे मला एका दिवसात डॉक्युमेंट काढून दे हो. मग तो बोलतो हा ये आजा आजा आजा, बकरा आला करा. <laughs> मग कापला बकऱ्याला आणि पैसेही घेतो आणि तुम्हाला तुमचं जो काही दाखला असेल तो दाखला डुप्लिकेट माथी मारतो.
चूतिया बनाया तुमको.
मग हा डुप्लिकेट डॉक्युमेंट तुम्ही एज्युकेशनसाठी सबमिट करता किंवा नोकरीसाठी सबमिट करता. मग प्रत्येक डॉक्युमेंट हे व्हेरीफाय केलेच जातात. मग जेव्हा व्हेरिफिकेशनला जातात तेव्हा समजतं अरे हे डॉक्युमेंट तर फेक आहे. मग तुमचं करिअर बर्बाद, मग तुमचं एज्युकेशन <laughs> स्टॉप, एक वर्ष वाया. मग याला जिम्मेदार कोण? होय, जेवढा ती व्यक्ती बनवून देणारी जिम्मेदार आहे तेवढेच तुम्ही देखील जिम्मेदार आहात,
ए चुप है।
कारण तुमच्यामध्ये असणारी उदासीनता. मग हे डॉक्युमेंट आजच आजच जेवढे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत जे आपले सरकारवरनं काढलेले असतील, मग ते कुठूनही काढा. असं म्हणू नका मला विश्वास आहे त्याच्यावर, त्यांनी योग्य काढून दिला असेल. अरे हट, विश्वास मेला पानिपतच्या युद्धात कधीच. मग तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे, ते ओरिजिनल आहेत का हे समजून घ्यायचंय. नक्कीच या व्हिडिओ मार्फत आपण ते कशा पद्धतीने चेक करायचं हे बघून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल हा वेब ब्राउझर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये आज टाईप करायचं आहे रेव्हेन्यू. लक्ष द्या इकडे, रेव्हेन्यू, रेव्हेन्यू व्हेरीफाय. रेव्हेन्यू म्हणजेच महसूल खात्यातील जे काही तुमचे दाखले असतील हे पूर्ण दाखले तुम्ही ह्या लिंकवरनं सहजरित्या चेक करू शकतात, फेक की ओरिजिनल. क्लिक करा. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे वेबसाईट दिसते. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देणार आहे, तिथनंही तुम्ही जाऊन ओपन करू शकता किंवा या क्लिक करा साईटवरती, साईट ओपन झालेली दिसून येते. मग इथे तुम्हाला युजर व्हेरिफिकेशन म्हणजे जे काही तुमचे सर्टिफिकेट असतील, इथे बघा वरती दिसतं तुम्हाला हे एक सर्टिफिकेटचा नमुना आहे. यामध्ये तुम्हाला वरती बारकोड दिसतोय, हा जो काही नंबर दिसतोय दिसतोय ना, हा नंबर तुम्हाला नोट करून घ्यायचा आहे आणि तो नंबर तुम्हाला इकडे बघा बारकोडमध्ये टाईप करायचा आहे. मी तो टाईप करून घेतोय.
त्यानंतर तुमच्यासमोर येतोय कॅप्चा, तो कॅप्चा इथे टाकून घ्या आणि नक्की सर्च बटनवरती क्लिक करा. आणि सर्च बटनवरती क्लिक केल्यानंतर जर सर्च होत नसेल तर नेहमीप्रमाणे बोला रजनी बाबा की जय. जबरदस्त. अशा पद्धतीने ही information, certificate details, applicant details म्हणजे जो काही ॲप्लिकंट आहे त्याची डिटेल्स दिसून येते आणि सिग्नेचर डिटेल्स म्हणजेच हे कुठनं अप्रुव्हल झालेली ही पूर्ण माहिती जर ह्या पोर्टलवरती येत असेल तर हंड्रेड पर्सेंट ना तुमचं सर्टिफिकेट हे ओरिजिनलच आहे, मग घाबरण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक सर्टिफिकेट हे चेक करू शकता. लगेच जा, थांबा, अजून एक दुसरी पद्धत तुम्हाला दाखवतोय. जर तुम्ही आपले सरकारवरती, त्यासाठी तुम्हाला पुन्हा आपले सरकार गुगलवरती टाईप करा, एंटर करा. एंटर केल्यानंतर आपले सरकार ही पहिली साईट येते. जर तुम्ही आपले सरकारवरून कुठलाही दाखला जर काढलेला असेल तर तो दाखला ओरिजिनल आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला इकडे दिसतं राईट हँड साईडला, इथे बघा अठ अठ व्हेरीफाय your authenticate certificate ह्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटमधलं जर दाखला काढलेला असेल ते पूर्ण डिपार्टमेंट इथे तुम्हाला दिसून येतात, ते डिपार्टमेंट तुम्ही इथनं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला रेव्हेन्यू सर्व्हिस असेल मग त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे दाखले इथे दिसून येतात. मग हे दाखले तुम्ही चेक करण्यासाठी ते सिलेक्ट करा. तुमचा जो काही मगाशी दाखवल्या पद्धतीने जो काही बारकोड असेल तो बारकोड इथे टाकून घ्या आणि गो बटनवरती क्लिक करा आणि नेहमीप्रमाणे बोला रजनी बाबा के हम्म जबरदस्त. मग अशा पद्धतीने तुमच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन तुम्ही नक्कीच करू शकता.
डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला. डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डॉल्बी.
जबरदस्त. अरे हे तर किती सोपं आहे. मग मला पुढे जाऊन प्रॉब्लेम येण्यापेक्षा अरे आजच तुमच्या मुलाला बोला, तुमच्या मुलीला बोला, अरे तू तुझं डॉक्युमेंट चेक करून घे, हा घे मोबाईल, कर लिंक ही ओपन आणि ओपन करून जो काही सर्टिफिकेटचा नंबर आहे तो टाक आणि व्हेरीफाय कर, कन्फर्म कर तुझं डॉक्युमेंट ओरिजिनल आहे का नाही. नक्कीच पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि नक्कीच आपल्या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी बेल दिसते घंटा घंटा प्रेस करा. हम्म धन्यवाद.